प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
जिल्हा परिषद मराठी शाळेतील शिक्षकाकडून तीन मुलींचा विनयभंग, शिक्षकावर पोक्सो विनयभंग गुन्हा दाखल. जिल्हा परिषद मराठी शाळेतील एका शिक्षकाकडून तीन मुलींचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना कवठेमहांकाळ तालुक्यातील एका गावातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत सोमवारी दुपारी घडली. या घटनेची कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. आरोपी शिक्षकावर विनयभंग व पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भरत विश्वनाथ कांबळे, वय 48, राहणार सुभाषनगर, तालुका मिरज असं त्या नराधम शिक्षकाचं नाव आहे. याबाबत संबंधित विद्यार्थ्यांच्या आईने कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, तालुक्यातील एका गावातील वस्तीवर जिल्हा परिषद शाळा पहिली ते चौथीपर्यंत असून इयत्ता चौथीमध्ये शिकणाऱ्या तीन विद्यार्थिनींना हा नराधम शिक्षक भरत कांबळे शिकवण्यास होता. शाळेत शिकवत असताना मुलींबरोबर अश्लील वर्तन करत असल्याचा प्रकार दिनांक 4 सप्टेंबर ते 6 सप्टेंबरपर्यंत या दिवसापासून सुरू होता. संबंधित विद्यार्थिनींनी हा प्रकार घरी सांगितला. यावेळी पालकांनी काही वेळा दुर्लक्ष केलं. हा प्रकार वारंवार होत असल्याने संबंधित पालकांनी त्या प्रकारावर लक्ष ठेवून राहिले होते. यावेळी नेहमीप्रमाणे कांबळे हा शिक्षक सोमवारी चौथीच्या वर्गात शिकवत असताना नेहमीप्रमाणे मुलींबरोबर अश्लील प्रकार शिक्षकाने सुरू केला. यावेळी लक्ष ठेवून असलेल्या पालकांच्या हा प्रकार निदर्शनास आला. यावेळी संबंधित पालकांनी हा प्रकार कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात सांगितला. या प्रकरणी भरत कांबळे या शिक्षकावर विनयभंग व पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील करीत आहेत.